हॅलो अँड नमस्कार सर्वांना, मी स्वाती सर्वांचे मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये 2024साठी तुमचं vision board नक्की कसं असलं पाहिजे ते डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या या खास व्हिडिओला. Let's get started. आपणा सर्वांचीच 2023ला आनंदाने निरोप देण्याची आणि तेवढ्याच उत्साहाने नवीन संकल्पनांनी 2024ला welcome करण्याची खास जय्यत तयारी चालू असेल. मग 2023मध्ये तुम्ही काही अशक्य अशा गोष्टी मिळवल्या असतील, काही मिळवण्याच्या राहून गेल्या असतील. जे राहून गेलं ते आता कसं मिळवता येईल, नवीन छान छान सवयी कशा आत्मसात करायच्या असतील, ज्या चुका झाल्या त्या कशा दुरुस्त करायच्या आणि ज्या दुरुस्त करता येऊ शकत नाही त्या सोडून let go कशा करायच्या, आपले स्वप्न, ड्रीम्स सत्यात उतरवायचे असेल, या आणि यांसारख्या अनेक गोष्टी तुमच्या डोक्यात सध्या चालू असतील. तर आपल्या ध्येयांना, गोल्सना, स्वप्नांना, ड्रीम्सना नक्की कशा प्रकारे मिळवता येईल, किंबहुना नक्की तुम्हाला 2024मध्ये आणि पुढच्या भावी आयुष्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी हव्या आहेत त्याची स्पष्टता, क्लॅरिटी प्रत्येकाला असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि त्याचसाठी आज आपण आपला vision board 2024साठी कसा असला पाहिजे ते पाहणार आहोत. Clarity is power. स्पष्टता तुमची ताकद आहे. तुम्हाला नक्की काय हवं आहे तुमच्या आयुष्यामध्ये याबद्दल जेव्हा तुम्ही खात्रीशीर असता, शुअर असता, त्यावेळेस तुम्ही वेळेची आणि मेहनत या दोन्हींचीही बचत करता. दिशाहीन जीवन काहीही तुम्हाला मिळवून देऊ शकत नाही, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही. vision board हे असं कारगर माध्यम आहे ज्यामुळे तुम्ही सोप्या पद्धतीने व्हिज्युअलायझेशन करू शकता आपल्या स्वप्नांबद्दल, जी लॉ ऑफ अट्रॅक्शनची म्हणजेच आकर्षणाच्या नियमांची एक महत्त्वाची चावी, टेक्निक आहे. आता व्हिजन बोर्डच का असा बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल. तर आपलं मन आणि माइंड हे पिक्चर व्हिज्युअलच्या रूपात जे काही गोष्टी आपण पाहतो ते समजतात, विचार करतात. यासाठी तुम्ही एक आता लगेच ॲक्टिव्हिटी करू शकता. तुम्ही 2 मिनिटे स्वतःचे डोळे बंद करा आणि मी जे जे सांगते त्याचा विचार करा. हत्ती, तुमची आवडती एखादी व्यक्ती, 500 रुपयांची नोट, ससा, आता हे सगळं मी जरी शब्दात बोलले असले तरीही तुमच्या मनाने त्याला पिक्चर फॉर्ममध्ये रिकॉल केलं असेल, आठवलं असेल. तर गंमत हीच आहे, तुम्ही तुम्हाला जे काही हवं आहे त्याचं क्लिअर पिक्चर जर वारंवार पाहिलं तर तुमचं मन सबकॉन्शियस माइंडला ते मिळवून देण्यासाठी शक्य तितक्या मार्गांनी प्रयत्न करायला लागतं, मदत करतं. जर तुम्ही तसं केलं नाही तर ते तुमच्या मनाच्या कोपऱ्यातून हळूहळू गायब होतं, अस्पष्ट व्हायला लागतं. तुम्हीच पहा ना, ज्या गोष्टींना तुम्ही खूप दिवसांनी पाहिलं नसेल त्या गोष्टी तुमच्या आता लक्षातही येत नसतील किंवा प्रत्यक्ष तुम्ही त्यांचा अनुभव घेत नसणार. आता या सर्व गोष्टींवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की vision board बनवणं किती इम्पॉर्टंट आहे. आता हा बोर्ड बनवताना काही गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण व्हिजन बोर्डसोबत लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम पण काम करत असतो. तुम्ही बनवलेला तुमचा vision board तुम्हाला अशा ठिकाणी लावायचा आहे जिथून तुम्हाला तो वारंवार पाहता येईल, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या अवचेतन म्हणजे सबकॉन्शियस माइंडला अशी हिंट देऊ शकता की तुम्हाला नक्की कोणकोणत्या गोष्टी हव्या आहेत आणि तुमचा सबकॉन्शियस माइंड तशाच दिशेने प्रयत्न करेल. जे लोक vision board नाही बनवू शकत काही कारणास्तव, त्यांनी व्हिजन बोर्डऐवजी आपली ड्रीम डायरी किंवा स्वप्नांची डायरी बनवली तरी हरकत नाही, कारण बऱ्याचदा आपण एवढं ओपनली घरामध्ये vision board नाही लावू शकत किंवा काही लोक त्याच्याबद्दल कम्फर्टेबल नसतील. अशा वेळेस अस्वस्थ न होता तुम्ही तुमच्या स्वप्नांची डायरीसुद्धा बनवू शकता. व्हिजन बोर्डमध्ये सारखं सारखं चेंजेस करू नका, त्यामुळे स्पष्टता राहणार नाही. त्यापेक्षा त्यात गोष्टी आणखीन ॲड करा ज्यामुळे तुम्हाला त्यासोबत त्या हव्या आहेत हाही सिग्नल जाईल. आता व्हिजन बोर्डसाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या, तर तुम्हाला एक येलो चार्ट पेपर लागेल, कात्री लागेल किंवा कटर लागेल, 2 पेन लागतील ग्रीन आणि रेड, त्यानंतर फेविकॉल लागेल. तुम्हाला जे जे हवं आहे त्याचे कटिंग्स किंवा प्रिंटआउट्स ते तुम्ही गुगलवरून किंवा पिंटरेस्टवरून डाउनलोड करायचे आहेत. छान छान आणि बेस्ट असे वाटणाऱ्या गोष्टी ज्या तुम्हाला इझिली अट्रॅक्ट करतील अशा गोष्टींचे प्रिंटआउट काढा. प्रिंटआउट काढायच्या नाही जमले तर ते हाताने ड्रॉ करा. vision board बनवताना त्यात तुम्ही तुमच्या आयुष्यातील जी मूलभूत 4 स्तंभे आहेत, जसे की तुमचे स्वास्थ्य, नातेसंबंध, करिअर आणि पैसा, यांना कव्हर करू शकता.
यामध्ये तुम्हाला काय काय गोष्टी हव्या आहेत, तुमचे नातेसंबंध किती सुंदर असले पाहिजेत, त्यानंतर तुमचे स्वास्थ्य तुम्हाला कसे हवे, तुम्हाला तुमचं करिअर कसं हवं आहे, तुमच्याकडे किती पैसा तुम्हाला आवश्यक आहे, या गोष्टींचे तुम्ही प्रिंटआउट काढणं खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येकी तुम्ही प्रत्येक या स्तंभांमधली 4-4 तरी प्रिंटआउट्स घ्या. म्हणजे स्वास्थ्य किंवा हेल्थशी संबंधित तुम्ही 4 स्वप्ने असणारे ड्रीम्सचे प्रिंटआउट घेणे गरजेचे आहे. अशाच प्रकारे तुम्ही बाकीच्या तीनही गरजांना किंवा स्तंभांना कव्हर करायचं आहे. आता जेव्हा पण तुम्ही तुमचं vision board बनवायला बसणार त्यावेळेस मात्र तुमचा मूड हा अगदी सुंदर, छान, आनंदी आणि उत्साही असणं गरजेचं आहे. तुम्ही व्हायब्रेशनली खूप हाय असणं महत्त्वाचं आहे. बिलकुल नाराज किंवा दुःखी भावनेतून vision board बनवायचा नाही, कारण ज्या भावनेतून आपण vision board बनवणार तशीच भावना त्या विजन बोर्डला आपण देणार, आपल्या स्वप्नांना देणार. त्यामुळे तुम्ही व्हायब्रेशनली खूप हाय असणं गरजेचं आहे. वाटल्यास कॉफीचा कप घेऊन बसा, मागे सुंदर म्युझिक चालवा, लतिका हे गाणं चालवा. खूप सुंदर गाणं आहे, स्लम डॉग मिलेनियरमधलं सूदिंग आणि इमोशनल असं सॉन्ग आहे, खूप छान वाटेल तुम्हाला. चार्ट पेपरच्या मधोमध विजन बोर्डमध्ये 2024 हे ठळक अक्षरात लिहा आणि नंतर तुमचे प्रिंटआउटचे कटिंग्स त्याला चिटकवून टाका. प्रत्येक कटिंगच्या नंतर तुम्ही थोडीशी जागा सोडा, त्या जागेमध्ये तुम्ही काही सकारात्मक वाक्य लिहायची आहेत, ते खूप महत्त्वाचं आहे. vision board एक्सायटेड राहून करा आणि vision board तयार झाल्यानंतर चार्ट पेपरच्या सर्वात खाली अभिनंदन आणि स्वतःचे नाव लिहा. खाली त्याच्या साईन करायला अजिबात विसरू नका. vision board जितका वेळ तुम्ही पाहताल तितक्या वेळा तुम्हाला छान वाटेल आणि आपोआपच तशा प्रकारच्या व्यक्ती, घटना, वस्तुस्थिती, परिस्थिती तुमच्यासमोर येतील लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार. vision board रोज सकाळी उठल्यानंतर 5 मिनटं तरी पाहायचं आहे आणि त्यानंतर व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. रात्री झोपतानासुद्धा vision board पाहिल्याशिवाय झोपायचं नाही. रात्रीसुद्धा 5 मिनटं व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. तर नक्की तुम्ही तुमचा vision board बनवा 2024साठी. आपला व्हिडिओ vision board संदर्भातला थोडासा उशिरा आलेला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. तुम्ही तुमचा vision board बनवल्यानंतर त्याचे फोटो शेअर करा.
आणि vision board कशी तुमची लाईफ मॅजिकली चेंज करतो हे पर्सनली एक्सपिरियन्स करा. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते आणि तुम्हाला जर व्हिजन बोर्डबद्दल काही डाऊट्स असतील, काही शंका असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची भरपूर काळजी घ्या.